व्यासपीठावर उपस्थित आणि आज आपण सर्वजण कशासाठी जमलो आहोत हे आपणा सर्वांना माहीतच आहे. सभासद नोंदणी मोहीम शुभारंभ व युवक कार्यकर्ता संवाद मेळावा या कार्यक्रमाचं आयोजन खरं तर युवकांच्या वतीने मोठ्या थाटामाटात पार पडत आहे आणि या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय प्राजक्तदादा तनपुरे, आदरणीय संदीपजी वरपे साहेब, आदरणीय अमितदादा भांगरे साहेब असतील, आदरणीय सुनीताताई असतील, या सर्वांच्या उपस्थितीत अगदी मोठ्या संख्येने दिमाखात संपन्न होतोय. मित्रांनो, वाऱ्याचा वेग जसा बदलावा, वाऱ्याचा वेग जसा बदलावा तशी राजकारणाची दिशा सुद्धा बदलत चालली आहे आणि हे आपण सर्वजण खरं तर बघतच आहोत. मला तर असं वाटतं, जास्त काही बोलणार नाही, अगदी थोडंसंच बोलल. मला तर असं वाटतं की आजकाल कुणीही कुणीही उठायचं आणि काहीही बोलायचं आणि काहीही म्हणून स्वघोषित म्हणून काहीही बोलावं का नाही. तर मी अगदी दोन शब्दात सांगते की तालुक्याला उमेदवार असा असावा की जो वचनपूर्ती आणि वचननामा, दादा वचनपूर्ती आणि वचननामा या दोनही अर्थ शब्दांची पूर्तता करणारा असावा. अर्थात जे काही वचन दिलंय ते पूर्णत्वास गेलं पाहिजे आणि जे काही वचन पूर्ण करायचंय ते प्रत्यक्षात उतरलं पाहिजे. असा उमेदवार तालुक्याला असावा आणि तो उमेदवार आणि युवकांचा आश्वासक चेहरा, akole तालुक्याचा 2024चा जो आश्वासक चेहरा मी म्हणल तो बघितला तर अमित दादा असेल असं मला वाटतं. म्हणूनच मित्रांनो, खरं तर 2019 ला सगळे ताकदीने लढले आणि सगळी ताकद पणाला लावून आपण एक सच्चा आणि प्रामाणिक नेता निवडून दिलेला होता तालुक्याला, जो की सगळ्यांच्या बाजू मांडून तालुका विकसित होईल. आणि आज तालुक्यात ही चर्चा आहे की तालुक्यात विकास होतोय, विकास होतोय, विकास होतोय. मान्य आहे, तालुक्यात विकास होतोय. विकास रस्त्यांचा झाला असेल, सभामंडपांचा झाला असेल, ठीक आहे, इथपर्यंतच विकास झालाय. पण तालुक्याची खरी कंडिशन काय आहे माहिती आहे का साहेब? तालुक्यामध्ये एक पेशंट, 6 महिन्यापूर्वीची गोष्ट असेल, त्या पेशंटला कार्डियाक ॲम्ब्युलन्स अवेलेबल झाली नाही, म्हणून त्या पेशंटला आपला जीव गमवावा लागला. ही तालुक्याची आजची कंडिशन आहे. त्याचबरोबर दादांनी पवार साहेबांच्या सभेत सांगितलं की अशोकराव भांगरे साहेबांना जर कार्डियाक ॲम्ब्युलन्स अवेलेबल झाली असती तर कदाचित साहेब आज आपल्यात दिसले असते. ही सगळी जर परिस्थिती जर बदलायची असेल तर आपल्याला तालुक्याचा चेहरा मोहरा नाही तर युवकांच्या, ज्येष्ठांच्या, युवतींच्या महिलांच्या मनातील उमेदवार आपल्याला निवडून द्यावा लागणार आहे आणि तो उमेदवार म्हणजे अमित दादा भांगरे असतील. एवढंच नाही तर तळागाळातील कार्यकर्त्यांचा विचार करणारी महिला जी असेल किंवा माझ्यासारख्या युवतीला नेहमीच प्रत्येक गोष्टीत पुढे घेऊन जाणारी ती म्हणजे माझ्या आईप्रमाणेच माझी दुसरी ताई आदरणीय सुनीताताई भांगरे नेहमीच महिलांच्या प्रश्नांचा सातत्याने विचार करत आले आहे आणि त्या महिलांच्या प्रत्येक प्रश्नाचा पाठपुरावा करून आज त्या महिलांपर्यंत पोहोचत आहे. म्हणूनच 2024ला जर आपल्याला परिवर्तन बघायचं असेल आणि आपल्या सर्वांच्या मागण्या पूर्ण करून घ्यायच्या असतील, तालुका आरोग्यमय रोजगारमय जर बनवायचा असेल तर आपण विचार करायला हवा. हा विचार असा करा की जो तालुक्यातील प्रत्येक तळागाळातले प्रत्येक छोट्यातल्या छोट्या तरुणांपर्यंत पोहोचवणारा चेहरा आपण बघितला पाहिजे. एवढंच मी या ठिकाणी सांगते आणि शेवट जाता जाता एवढंच म्हणेल की झेप अशी घ्या की पाहणाऱ्यांच्या माना उंचवाव्यात, आकाशाला अशी गवस निघाला की पक्ष्यांनाही प्रश्न पडावा, ज्ञान इतके मिळवा की सागर अचंबित व्हावा आणि प्रगती इतकी करा की काळालाही पश्चाताप व्हावा. म्हणूनच आपण सर्वांनी प्रगती जर करायची असेल तर आपण कोणासोबत जायला हवं, कोणाच्या विचारांसोबत गेलं पाहिजे? आदरणीय पवार साहेबांच्या विचारांसोबत आपण गेलं पाहिजे आणि आपल्यासोबत भांगरे परिवाराची साथ नेहमीच राहील. इथून पुढे आपणही त्या परिवाराला साथ द्यायला हवी. म्हणूनच एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.